कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील चिमगाव इथल्या सख्ख्या बहीण भावांचा विषबाधेमुळे मृत्यू झाल्याची माहिती आहे. श्रेयांश रंजी रणजित अंगज वयवर्ष पाच आणि काव्य रणजित अंगज वयवर्ष आठ अशी दोघांची नावं आहेत. फ्रीजमध्ये ठेवलेला केक खाल्ल्यानं ही विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. या दोघांनी फ्रीजमध्ये ठेवलेला केक खाल्ला होता. त्यानंतर त्यांची तब्येत बिघडली होती. या घटनेमुळे चिमगाव परिसरात शोकाकुल वातावरण पसरलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील चिमगाव या गावी रणजित अंगज त्यांच्या पत्नी, दोन मुलांसमवेत राहत होते. दोन दिवसांपूर्वी पाच वर्षीय श्रेयांश आणि त्याची आठ वर्षीय मुलगी काव्या या दोघांनी फ्रीजमध्ये ठेवलेला शिळा केक खाल्ल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. शिळा केक खाल्ल्यानं श्रेयांश आणि काव्या या दोघांना उलटी आणि मळमळाचा त्रास जाणवू जाणवू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेत असतानाच मुलगा श्रेयांश याला जास्त त्रास जाणवू लागला. त्यामुळे त्याला तातडीनं मुरगुड इथल्या एका खाजगी दवाखान्यात उपचारासाठी आणण्यात आलं. मात्र यापूर्वीच श्रेयांशचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. हे कळताच आई वडिलांनी एकच आक्रोश केला. या घटनेनं अंगज कुटुंबीय हादरून गेलं होतं. शोकाकुल वातावरणात चिमगावमध्ये श्रेयांशवर अंत्यसंस्कार करण्यात आले. तोपर्यंत मुलगी काव्या हिला देखील त्रास जाणवू लागला होता. त्यामुळे सायंकाळी तिला मुरगुड इथल्या खाजगी दवाखान्यात दाखल केलं, पण ती उपचाराला प्रतिसाद देत नसल्यानं तातडीनं तिला कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात आणण्यात आलं. काव्याची प्रकृती अधिकच खालावली आणि सायंकाळी काव्याचीही प्राणज्योत मालवली. एकाच कुटुंबातील दोन भावंडांचा विषबाधेमुळे मृत्यू झाल्यानं संपूर्ण परिसरात शोकाकुल वातावरण पसरलंय. या घटनेची माहिती कळताच मुरगुड पोलिसांनी तपास सुरू केला आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.